स्नेहाच्या दिव्यात तेवते वात तेजाची, वसुबारस म्हणजे पूजा धेनू वासराची. श्री स्वामी समर्थ. वसुबारस वर्षातून एकदा येणारा दिवस. या दिवशी गायीप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते. अत्यंत खास असा हा दिवस असतो आणि या दिवशीच दिवाळीचा पहिला दिवासुद्धा लावला जातो. वसुबारस म्हणजे काय, तर या दिवशी गायीची तिच्या वासरासह म्हणजेच सवस धेनूची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. याच दिवशी रमा एकादशीसुद्धा असते आणि एकादशी तिथी ही श्रीविष्णूंना समर्पित आहे. रमा एकादशीच्या दिवशी श्रीकृष्णांची विधिवत पूजा केली जाते. श्रीहरी विष्णू, श्रीकृष्ण यांना सुद्धा गाय अत्यंत प्रिय आहे. अशा या वसुबारस दिवशी गायीला एक खास नैवेद्य खायला दिला जातो. जर आपल्याकडे गाय नसेल किंवा गोशाळेमध्ये जाऊन आपल्याला खऱ्या गायीची पूजा करणे शक्य नसेल तर आपण घरीच गायीचे चित्र काढून किंवा कामधेनूची जर मूर्ती असेल तर या मूर्तीची पूजासुद्धा करू शकतो आणि या पूजेमधील कामधेनूला आपण हा नैवेद्य दाखवू शकतो. तर या दिवशी गायीला कोणता नैवेद्य आवर्जून द्यायचा आहे, गायीच्या कोणत्या एका अंगाला स्पर्श करायचा आहे आणि आपली इच्छा गायीला कशा प्रकारे सांगायची आहे याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. समुद्र मंथनाच्या वेळी पाच कामधेनू उत्पन्न झाल्या, त्यापैकी नंदा नावाच्या कामधेनूस उद्देशून वसुबारस हे व्रत केले जाते. अनेक जन्माच्या मनोकामना या व्रतामुळे पूर्ण होतात. महिला या दिवशी आपल्या मुलाच्या आरोग्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी वसुबारसेची पूजा करत असतात. अत्यंत खास असा हा दिवस असतो. या दिवशी आपल्याला गायीला एक वस्तू ही आवर्जून खायला द्यायची आहे. आपल्या घरी गाय असेल किंवा गोशाळेमध्ये जाऊन आपण गाय आणि वासराची पूजा करून गायीला हा नैवेद्य देऊ शकतो. हिंदू धर्मामध्ये गायीला खूप महत्त्व आहे. ज्या घरी गाय असते त्या घरातील वास्तुदोष हे आपोआप दूर होत असतात. धर्मग्रंथानुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देवदेवतांचे वास्तव्य आहे. ज्या घरी गायीची रोज पूजा केली जाते त्या घरी रोज तेहतीस कोटी देवांची पूजा होते. गायीवर सर्व नक्षत्रांचा प्रभाव पडतो आणि गायीच्या वरच्या पाठीच्या भागात सूर्यकेतू नाडी असते, जी सूर्याच्या किरणापासून रक्तामध्ये सूर्यक्षार निर्माण करते. हेच सूर्यक्षार गायीच्या दुधात उतरतात, म्हणून गायीचे दूध हे अमृतासमान मानले जाते. त्याचप्रमाणे गायीच्या शेणामध्ये माता लक्ष्मी वास करते, तर गोमूत्रामध्ये गंगेचे वास्तव्य आहे अशी सुद्धा मान्यता आहे. आपल्या आयुष्यात बऱ्याच वेळेला आर्थिक समस्या असतात, पैशासंबंधीच्या अडचणी असतात, आपले कर्ज वाढत असते, काही केल्या ते फिटत नसते, माता लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न नसते. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये सदैव वास्तव्य करावे आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी या दिवशी खास करून गोमातेची तिच्या वासरासह पूजा केली जाते. तसेच आपल्या जीवनामध्ये जर सततचे आजारपण असेल, घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत आहे, दवाखाना मागे लागलेला आहे, दवाखान्यासाठी भरपूर पैसे खर्च होत आहेत किंवा घरामध्ये मानसिक शांतता नाही, समाधान नाही, सततचे वादविवाद, कलह आहेत, तर अशा कोणत्याही जरी समस्या असतील तरीसुद्धा आपण ही वस्तू वसुबारस या दिवशी गाईला खायला देऊ शकतो, ज्यामुळे सर्व समस्येतून आपल्याला मार्ग मिळेल आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला यश मिळेल. शास्त्रानुसार जो व्यक्ती नित्यनेमाने गायीचे पूजन करतो त्याच्यावरती तेहतीस कोटी देवतांची कृपा असते. जी व्यक्ती गायीची सेवा करते, पूजा करते त्या व्यक्तीचे सर्व दुःख कष्ट नष्ट होतात. गोमाता ही कामधेनू आहे आणि ती व्यक्तीच्या मनातील भावना समजून व्यक्तीच्या इच्छा पूर्ण करत असते. जे विद्यार्थी आहेत तर ते विद्यार्थीसुद्धा या दिवशी हा नैवेद्य गाईला देऊ शकतात, ज्यामुळे त्यांची शैक्षणिक प्रगती होईल, स्मरणशक्ती सुधारेल. आपण आपल्या समस्येनुसार गाईला नैवेद्य देऊ शकतो. जे विद्यार्थी आहेत तर त्यांनी कोणता नैवेद्य द्यावा, ज्या व्यक्तींच्या जीवनामध्ये पैशाच्या अडचणी आहेत त्यांनी कोणता नैवेद्य द्यावा. तर या दिवशी आपल्याला अगोदर गाईची पूजा करायची आहे. गाईच्या पायावरती पाणी ओतायचं आहे, हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, कपाळावरती हळदी कुंकू लावायचं आहे, गाईच्या गळ्यामध्ये हार घालायचा आहे आणि यानंतर गाईला आपल्याला धूप दीप अगरबत्तीने ओवाळायचं आहे, नमस्कार करायचा आहे आणि गाईला आपल्याला एक नैवेद्य द्यायचा आहे. नैवेद्यामध्ये उडदाच्या वड्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वसुबारस या दिवशी उडदाचे वडे जर आपण गाईला खायला दिले तर आपल्या मनोकामना पूर्ण होत असतात. त्याचप्रमाणे जे विद्यार्थी आहेत तर ते आपली शिक्षणामध्ये प्रगती व्हावी किंवा नोकरीमध्ये यश मिळावे तर यासाठी गाईला मुठभर हिरवा चारा या दिवशी खायला घालू शकतात. यामुळे बुध ग्रहाची स्थिती सुधारते आणि सर्व प्रकारच्या संकटांपासून सुटकासुद्धा होत असते. त्यामुळे आपण मुठभर हिरवा चारा जरी या दिवशी गाईला खायला दिला तरीसुद्धा चालेल. आपली कामे रखडलेली असतील, ती पूर्ण होत नाहीत, आपल्या कामांमध्ये सतत अडचणी येत असतील तर अशा व्यक्तींनी या दिवशी अवश्य गाईला पुरणपोळी खायला द्यायची आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती गाईच्या कानामध्ये सांगायची आहे. आपल्या दारामध्ये जर वसुबारसेच्या दिवशी गाय आली तर आपण अतिशय भाग्यवान आहोत, कारण फक्त भाग्यवान लोकांच्या दारामध्येच गाय जात असते आणि अशी गाय जर आपल्या दारामध्ये आली तर अवश्य तिची पूजा करायची आहे आणि तिला आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य किंवा उडदाचे वडे खायला द्यायचे आहेत किंवा मुठभर हिरवा चारा खायला द्यायचा आहे. याचप्रमाणे या दिवशी बाजरीची भाकरी आणि गूळ या नैवेद्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. बाजरीची भाकरी आणि त्यावरती गुळाचा खडा असा घास सुद्धा आपण गाईला खायला देऊ शकतो. लहान मुले आहेत जी हट्टीपणा करतात, आपलं ऐकत नाहीत, सतत किरकिरेपणा करतात, तर अशा मुलांच्या हातून सुद्धा आपण या दिवशी गाईला हिरवा चारा जर खायला दिला तर मुलांचा किरकिरेपणा, चिडचिडेपणा कमी होत असतो. गाईच्या पाठीवरती जो उंचवटा असतो तर त्यावरती आपल्याला जास्तीत जास्त हात फिरवायचा आहे आणि आपली जी इच्छा आहे तर ती बोलून दाखवायची आहे. आपण जेव्हा गाईला हा घास वसुबारसेच्या दिवशी खायला देतो त्यावेळेला आपल्याला गाईचे आशीर्वाद प्राप्त होतात, त्यामुळे आर्थिक परिस्थिती सुधारते, आपल्या घरातील दारिद्र्य निघून जाते. त्याचप्रमाणे जेव्हा आपण गाईच्या शरीरावरून हात फिरवतो त्यावेळेला सर्व आजारांचा नाश होतो. ज्या व्यक्तीचे भाग्य त्या व्यक्तीला साथ देत नाही, कारण आपण खूप कष्ट करतो परंतु त्या कष्टाला फळ मिळत नाही, अशा वेळेला फक्त एक गुळाचा खडा आपल्या हातावरती ठेवायचा आहे आणि आपला हात गायीपुढे आपल्याला न्यायचा आहे. गुळाचा खडा खाताना आपल्या हातावरून गायीची जीभ जी आहे तर ती जेव्हा फिरते त्यावेळेला आपल्या हातावरील रेषा सक्रिय होतात आणि आपले नशीब चमकते असे सुद्धा म्हटले जाते. त्यामुळे आपण गुळाचा खडासुद्धा या दिवशी गाईला खायला देऊ शकतो. गायीची सेवा करणाऱ्या व्यक्तीचा कधीही अकाली मृत्यू होत नाही. ज्या ठिकाणी बसून गाय आराम करते त्या ठिकाणी कोणतीही वाईट शक्ती प्रवेश करत नाही. तर असं आपल्या हिंदू धर्मामध्ये गायीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे आणि या गायीच्या सेवेचा, पूजेचा अत्यंत खास दिवस म्हणजे वसुबारस. आणि या वसुबारस दिवशी आपल्याला अवश्य गायीची पूजा करायची आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण ज्या ज्या वस्तू बघितल्या आहेत तर त्यापैकी कोणतीही एक वस्तू आपण आपल्या समस्येनुसार गायीला खायला देऊ शकतो.